भर राहा निरोगी नाही का काय? भोगीच्या दिवशी खा भाजी भोगी आणि राहा वर्षभर निरोगी, बरोबर? चला आता मंडळी, आज आहे भोगी आणि मग भोगीची भाजी तर बनवायलाच पाहिजे. म्हणून बघा मी एवढी सगळी भाजी आणली आहे, एवढी सगळी भाजी साफ केली आहे आणि आज भोगी आहे, भोगीची भाजी बनलीच पाहिजे, नाही तर सासूबाई आपल्याला ओरडतील. <laughs> तर मी काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते पहिले. हे बघा, मटर, गाजर, टॅमॅटो कच्चा आणि पिकलेला, कांदे कापायचे आहेत. हे अल्कोहोल आहे, हे असं असतं अल्कोहोल, हे हे अर्ध ठेवलं आहे मी अल्कोहोल. आणि वांगं, बटाटं, हरभरे विसरली मी तरी आणायला, तर मग मी हरभरे भिजत टाकले. आणि ही काकींच्या वाडीतली थोडीशी भाजी पण घेतली आहे, मेथी, अळूचे हे देठ आणि आहे ना तुरीच्या शेंगा लागल्यात तर त्याचे दाणे पण घेतले, ते सगळं मिक्स केलं आहे. आणि हा पावटा हा पण आणला आहे. हरभरे, मेथी, अळूचे देठ, वालपापडी 1 2 3 4, अल्कोहोल 5, कच्चा टमॅटो पक्का टमॅटो 6, गाजर 7, मटर 8, वांग, बटाटा 9, 10, 10 प्रकारची भाजी झाली आहे. आणि एक वाटण बनवलं आहे. आता वाटण कसलं बनवलं आहे, हा वास छान येतो, मस्त येते वास. आता ही भाजी आहे ना, ही मी धुवली नाही, त्याच्यामुळे आता मी ही सगळी मिक्स करते आणि मग सगळी एकदाच धुवून घेईल, कारण मी कापून ठेवली पण मी धुवली नव्हती ना. आता मी सगळी मिक्स करते, धुवून घेते आणि मग आपण फोडणीला देऊया. पॅनमध्ये म्हणजे कुकरमध्ये तेल टाकलंय. आणि आता तेल थोडंसं जास्त टाकलं तरी चालतं, आता थंडीचे दिवस आहेत म्हणून ही भाजी करतात आणि तेल पण थोडंसं पाहिजे असतं या दिवसात शरीराला, म्हणून यात थोडंसं तेल मी जास्त टाकलंय. राई आणि जिरं. मी आता बॅक कॅमेरा चालू करते म्हणजे तुम्हाला रेसिपी बरोबरच्या बरोबर दिसेल. मी राई जिरं टाकलंय, मग बाकीचं आपण बॅक कॅमेराने टाकूया. जिरं थोडं जास्त टाकायचं. तर हे आलं लसूण थोडं जास्त टाकायचंय.
हे बघा, आता मी हा टाकते थोडासा गरम मसाला. तर चला, मी मीठ पण टाकलेलं आहे आणि भाजीला आता मस्त पाणी सुटायला लागलंय. तर वाफेवर वगैरे नाही मी ठेवत, कारण आज मला खूप टाईम झाला, मार्केटमध्ये आलो, ही भाजी साफ केली, तर टाईम झाला. तर जेवायचा टाईम झाला ॲक्च्युली, म्हणून मी आता कुकरमध्ये करते, वाफे बिफेवर ठेवत नाही. आता हे वाटण मी वाटलंय, म्हणजे जेवढं लागेल तेवढा मी आता याच्यात टाकते. चला, आता मी कुकरचं झाकण लावलंय आणि तीन शिट्ट्या झाल्या की आपली भोगीची भाजी तयार. फायनली रेडी झालेली आहे, मीच बनवलेली आहे आणि थोडीशी काढली पण मी याच्यातली, वेगळी काढून ठेवली नैवेद्य दाखवायला. आणि आता मी ही डिशमध्ये घेते. टाक. आणि भोगीची भाजी आहे म्हणून थोडेसे तीळ. चला, मस्तपैकी हे बाजूला करू. भोगीची भाजी तयार झालेली आहे आणि आता आम्ही याचा आस्वाद घेणार आहोत. तुम्ही भोगीच्या दिवशी भोगीची भाजी खा आणि वर्षभर राहा निरोगी. नाही का काय? भोगीच्या दिवशी खा भाजी भोगी आणि राहा वर्षभर निरोगी, बरोबर? चला, बाय बाय. आता आम्ही खाऊ. आता आम्हाला अजून तिळगुळ पण बनवायचे उद्यासाठीचं, त्याचा पण व्हिडिओ बनवू का नाही बनवू माहिती नाही, आधी जेवून घेऊया. चला, आणि सासूबाईंना भाजी आवडलेली आहे, मस्त झालेली आहे. तर चला, बाय बाय.